तर हाय गाईज, आता आपण निघालो आहे मुंबईला जायला. आता सकाळचे आठ वाजलेत आणि आपण जाणार आहे इकडून खिंडीमधून जाणार आहे. त्याला खिंडी का म्हणतात, कारण काय आहे, दोन डोंगरांच्या मधून रस्ता ना, म्हणून त्याला खिंडी म्हणतात. आता तिथला मी तुम्हाला व्हिडिओ दाखवन पुढं. आपल्या का आहे ना आता सेटअप लावायला, तर निघूया आता जायला. तुम्हाला बोललो असेल ना मी खिंडी, बघा या दोन डोंगरांच्या मधून रस्ता आहे त्या साईडला जायला. आता इकडून तर चांगला रस्ता आहे, तिकडून खराब रस्ता आहे. आता आपण इथून जाणार आहे, त्या दोन डोंगरांच्या मधून जाणार आहे. बघा इथून, याला खिंडी म्हणतात. चला आपण खिंडीमध्ये एंटर करणार आहे. इथून तर चांगला रस्ता आहे, तिकडून खराब रस्ता आहे, पण असं आहे. इथून रस्ता आहे चांगला, पण त्या साईडकडून काय आहे, रस्ता खराब आहे. आणि इथून रस्ता बघा कसा, ही खिंडी आहे. टायर घसरतात इथं माहिती आहे का. आणि आपण जाऊ हळूहळू जाऊ, काय घाबरायचं कारण नाही एवढं. रात्रीची तर इथं कोण येत नाही माहिती आहे काय, कारण इथं काय आहे तुम्हाला खाली गेल्यावर सांगतो इथं काय असतं ते. तिकडून तुम्ही रस्ता बघितला असून कसा होता आणि इकडे बघा कसा आहे, नाहीतर लवकर आतापर्यंत आपण खाली पोचलो असतो. झालं आता थोडंच राहिलं, आता खालीच पोचणार आहे आपण. हा लास्ट टर्न होता आपला. आणि इथं रस्ता बनवला नाही, पण इथून खाली उतरलो ना मग थोडा रस्ता बनलेला आहे. पण मेन यांनी काय केलं पाहिजे, इकडं बनवलं पाहिजे नव्हतं. बघा इथून पुढं बनवलंय, पण मेन यांनी मागं बनवलं पाहिजे नव्हतं. तिथं खड्डे आहेत, वरतून खाली येताना बनवलं पाहिजे नव्हतं.
बघितली का खिंडी कशी आहे? काय डेंजर आहे माहिती आहे? इथं वाघ बीग पण आहे माहिती आहे का, म्हणून इथून लोक यायला काय घाबरतात, इथं वाघ पण आहेत. खिंडीतून खाली आलो आहे, पण इथं काय रात्रीची लोक यायला घाबरतात. तुम्ही बघितलं असेल की स्टार्टिंगला रस्ता चांगला होता आणि नंतरला खराब होता रोड, आणि त्याच्यानंतर चांगला आहे. पण यांनी काय केलं पाहिजे, खाली रोड तो चांगला बनवला आहे ना, मेन यांनी तिथून खाली येताना रोड चांगला केला पाहिजे नव्हता, पण यांनी तसं काही केलं नाही. पण इथं काय आहे, रात्रीची लोकं पण यायला घाबरतात. आता काय काय लोकं आहेत तशी येतात, म्हणजे गावातली आहे त्यांना माहिती आहे, ती लोकं येतात तरी एवढं काही नाही त्यांच्यासाठी, ती लोकं घाबरत नाही. पण बाहेरचे लोकं काय घाबरतात. आता मी पण याच गावचा आहे तर मला काय नाही वाटत, मी पण येतो. जाताना पण इथूनच गेलेलो आपण आणि येताना पण इथूनच आलो आहे. आता खाली जाताना व्हिडिओ क्लिप नव्हती काढलेली बस. आणि इथं काय रात्रीशी वाघ असतात, रात्रीशी वाघ असतात, वाघ सोडलेली असतात इथं, कारण पूर्ण झाडी झुडपावाला एरिया आहे ना म्हणून. तर जाऊ द्या. तर आता आपण आलो आहे खिंडीतून. तर आता आपण काय एम आय डी सीतून निघालो आहे आणि चाकणमध्ये आलो आहे. डायरेक्ट एम आय डी सीतून पुढं जाणार होतो, पण जरा भूक लागली म्हणून नाश्ता करायला थांबलो इथं. जरा मिसळ बिसळ खाऊया आणि मग निघूया पुढे. तर आता आपण नाश्ता करून निघालो आहे आणि आता डायरेक्ट कुठं थांबणार नाही काय नाही, डायरेक्ट मुंबई. आता आपण खंडाळा घाटात पोहोचलो आहे आणि हे बघा इथं त्या दिवशी आपण आ- येताना गर्दी नव्हती ना, आता गर्दी पण आहे बघा किती. आता सकाळच्या खाली साडे दहा वाजलेत पण गर्दी कमी आहे. संध्याकाळी जरा खूप जास्त गर्दी असणार. आता ऊन पण आहे ना, पूर्ण फोटो बिटो काढायला वरतीच येतात इथं. इथून कधी पण जाताना मी तर गाडी हेच करतो, न्यूटनच करून सोडून देतो, तेवढंच पेट्रोल वाचतं. इथून मी कधी पण जाताना काय करतो, गाडी न्यूटन करतो आणि जाऊन देतो, कारण उतारच आहे ना, खालीच जातो रोड ना, काय रेस द्यायची गरज नाही काय नाही, तेवढंच पेट्रोल पण वाचतं आपलं. पूर्ण खालीपर्यंत जाते पूर्ण. आणि वरतून हे आपलं आज संडे पण आहे, पण बायकर लोक भेटली तर बघूया, बाईक राईड करणारे येतात ना. आणि वरतून आपण लवकर पण आलोय तर भेटले तर भेटतील बाईक लोक, रायडिंग लोक भेटतात ना.
आता एक दोन गाड्या तर दिसतील मला मागं. हाच तो समोरचा ढाळ आहे, समोरचा डोंगर आहे तो टावर लागलेला, त्याच्यावरती आम्ही गेलेलो. मी मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं, तिथं मी गावी चाललो त्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं मी. तेव्हा तुम्हाला शिडी नीट नसेल दिसली, मला शिडी बघा ती कशी आहे, पूर्ण शिडी तुटली. बघा बायकर लोक बीट घालून संडे राईडला निघतात लोक, आणि आपण संडेला गावावरून मुंबईला निघतो. इथं फोटो बिटो काढायला थांबतात. ही आपली फेवरेट जागा, पण खालून वरती येतात. इथं पण जायचं एकदा, इथूनच रस्ता आहे. पण मी एकटा आहे म्हणून म्हणलं काय फोटो काढायला पण कोण ना, म्हणून मी तर नाही जातो. कधी आलो ना भावासोबत मग जाईल. जरा गाडी चालू केलेली कारण मध्ये जरा सपाट रोड होता ना म्हणून. आता डबल बंद केली आहे मी गाडी. तिच्या मायला बघ खड्ड. स्लो झाली गाडी. आता या गाड्यांमुळे गाडी आपली स्लो झाली आहे, स्टार्ट करायला लागेल. आता इथं कधीपासून पडले, किती वर्ष झाली अशीच आहे इथं. इथं रोड अलग आहे, जर तुम्हाला वरती जायचं असेल तर हा रोड आहे, खाली जायचं असेल तर हा रोड आहे. म्हणजे तुम्ही चुकून कधी पण आले ना लोणावळ्याला, ह्या साईडला नका घुसू, हा रॉंग वे होणार, मग त्या साईडच्या रोडनी जावा.
हाय गाईज, तर आता मी काय गावावरून घरी आलेलो, जरा घरी गेलो, जरा जेवलो बिवलो, झोपलो आणि आता जरा केस कापल्यानं जरा दाढी करायला चाललो आहे. कटिंग बिटिंग करूया चांगली, कारण उद्या जायचं ऑफिसला ना, म्हणून जरा टापटीप होऊन जाऊया. निघूया.